नमस्कार, Ashwini Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्री फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त अशी तोंडाची चव वाढवणारे खुसखुशीत हलके फुलके पोकळ उपवासाची भजीची रेसिपी, जी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला म्हणाल ना तर त्याहून भन्नाट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर ही जी भजी बनवणं आहे ना अतिशय सोपी आहे, अगदी झटकीपट तयार होणारी ही भजी आहे. तर त्यासाठी एक वाटीभर आपल्याला वरई घ्यायची आहे. फक्त वरईची भजी आज आपण बनवणार आहोत. तर ही स्वच्छ धुवून आपल्याला ही एक ते दीड तासासाठी छान अशी भिजत ठेवायची आहे, किंवा तुम्ही रात्रभर जरी भिजत ठेवली ना, वेळ असेल तर, तर तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता. आता ही दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भरपूर सारं पाणी टाकणार आहे आणि एक ते दीड तास झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहे. नवरात्रीमध्ये ना फराळाचे पदार्थ खाऊन खाऊन कधीतरी तोंडाची चव बिघडते, तर त्यासाठी ना ही जी भजी आहे ना अतिशय भारी पर्याय आहे, नक्की ट्राय करून पहा. तर इथे एक ते दीड तास आपला इथे झालेला आहे. वरईसुद्धा छान अशी भिजलेली आहे. आता यातलं पाणी जे आहे ना ते काढून टाकायचे आहे. पुन्हा एकदा आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि अजिबात एक्स्ट्राचं पाणी न वापरता जेवढी आपली वरई छान भिजलेली असेल ना तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ही मिक्सरला दळून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. त्यानंतर याला छान असं बाइंडिंग यावं आणि भजीसुद्धा छान खुसखुशीत व्हावी ना याकरता मी दोन उकडलेले बटाटे टाकलेले आहे. बटाट्याचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. हवं असल्यास तुम्ही यामध्ये भिजलेला साबुदाणासुद्धा घालू शकता. तर हे पहा, अगदी स्मूथ असं हे मिश्रण माझं तयार झालेलं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जर इन केस आपलं जे मिश्रण आहे ना हे तुम्हाला असं वाटत असेल जास्त पातळ झालं, याची भजी जमणार नाही, त्यावेळेला कुठलंही उपवासाचं पीठ तुम्ही यामध्ये मिसळू शकता. तर आता यात मी एक चमचाभर जिरं घातलेले आहे, हिरवी मिरचीचा ठेचा आणि बारीक कापलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. उपवासाला तुम्ही जिरा आणि कोथिंबीर खात नसाल तर ते तुम्ही इथे पूर्णपणे वगळू शकता. आता हे पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे. जेवढं छान हे तुम्ही पीठ फेटणार ना तेवढे आपली जी भजी आहे ना हलकी फुलकी पोकळ होतात. बऱ्याचदा भजी बनवत असताना ना आपण सोडा वापरतो, परंतु हे जे पीठ आहे ना तुम्ही हलकं करून घेतलं तर यामध्ये सोडा वापरण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. तर यामध्ये मी सोडा वगैरे काहीही घातलेलं नाही, फक्त हे पीठ छान असं फेटून घेतलेलं आहे, हलकं करून घेतलेलं आहे. लगेचच भजी तळायला घेऊया. तर आता तळण्यासाठी ना इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तर आता तेल छान असं मीडियम गरम ठेवायचं आहे आणि गॅससुद्धा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. आता ही भजी जरी एकमेकांना तळत असताना चिकटली ना, जशी जशी ही तळली जातील ना तशी तशी आपोआप ही सुटली जातात. मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला ही भजी खमंग तळून घ्यायची आहे.
ही भजी जी आहे ना अगदी तोंडाची चव वाढवणारी आहे. उपवासामध्ये बऱ्याचदा तेच तेच पदार्थ खायचाही कंटाळा येतो, तर त्यासाठी थोडंसं चेंज म्हणून किंवा संध्याकाळचा टी टाईम स्नॅक्स म्हणून तुम्ही हे मस्त अशी भजी खाऊ शकता. तर मस्त अशी भजी आपली तळली गेलेली आहे, काढून घेऊया. जरासुद्धा ही भजी तेलकट होत नाही, मस्त अशी खुसखुशीत तयार होतात. तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ना ते मला सांगायला अजिबात विसरू नका. जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं ना त्यामध्ये साधारणतः दोन ते तीन जणांची जी भजी आहे ना ती आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. भजी किती खुसखुशीत आणि कुरकुरीत दिसत आहे तुम्हाला अंदाज आलाच असेल. तर नवरात्रीमध्ये जरूर ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला ही भजीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपी लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.